देवेंद्र फडणवीसांना एका पत्रकाराने विचारलं होतं, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर चर्चा सुरू आहे, तुमचा राजकीय अनुभव काय सांगतो? यावर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मी माझा अनुभव असंच सांगत नाही. अगदी त्यांनी आज त्यांचा शब्द आता खरा केलाय का? त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला नाही तर सरळ दाखवून दिलाय का? आणि मी हे का म्हणतोय तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महायुतीचे महत्त्वपूर्ण नेते वांद्र्यातील ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये असतानाच तिकडे राज ठाकरे पोहोचले. ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी घडामोड असून दोन भाऊ एकत्र येण्याच्या चर्चेला आता सरळ तडा गेलाय का? कारण फडणवीस आणि राज ठाकरे दोघांमध्ये बैठक झाली असून आगामी महापालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आता मिळते. नक्की ही भेट आहे की हा योगायोग आहे याची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आम्ही तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीमध्ये जे चित्र पाहायला मिळालं होतं त्यानंतर यावेळेला वेगळंच राजकीय चित्र दिसणार का आणि समीकरण वेगळे असणार का याची सतत चर्चा सुरू होती आणि आज एक मोठी घडामोड घडली. सातत्याने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं अशा बातम्यासारख्या येत होत्या आणि आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का यावर प्रचंड मोठा फोकस होता. मात्र आज राज ठाकरे मुंबईतील पंचतारांकित ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये 9:40 पोहोचले आणि त्याच्यानंतर 20 मिनिटांनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील त्या ठिकाणी आल्याची माहिती माध्यमांना मिळाली. आता हा माध्यमांमध्ये सगळ्यात मोठा चर्चेचा विषय बनलाय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या स्केड्यूलमध्ये ताजच्या हॉटेलचा कोणताही कार्यक्रमाचा उल्लेख नव्हता. मागच्या काही दिवसांपासून चर्चा आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर या चर्चांना आता कुठेतरी फुलस्टॉप लागण्याची शक्यता निर्माण झाली. दोघांनीही मागच्या गेटमधून हॉटेलमध्ये एंट्री घेतली. या सगळ्यात विशेष बाब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा आज संपूर्ण स्केड्यूल सह्याद्री अतिथीगृहात आणि मंत्रालयातील बैठकांनी पॅक होता. सोबतच राज ठाकरे यांचा एक नियोजित कार्यक्रम होता, तो हिंदमाताच्या इथे कुठेतरी आयोजित होता.
जिकडे राज ठाकरे एका हॉटेलच्या उद्घाटनासाठी पोहोचणार होते, पण तिथे न जाता ते थेट हॉटेलवर आले. आता राज ठाकरे यांचे महायुतीच्या नेत्यांसोबत असलेले हितसंबंध नेहमीच समोर आलेले आहेत. जर राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली तर याचे काय पडसाद होऊ शकतात, काय राजकीय गणित असू शकतं, हे आता आपण जाणून घेऊया. या भेटीनंतर मनसे भाजप युतीच्या हालचाली होऊ शकतात अशी देखील एक शक्यता निर्माण होते. ही भेट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिका BMC निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची ठरणार आहे. याचे राजकीय गणित काय होऊ शकतात तर मनसेची मराठी मतांची जी बँक आहे आणि राज ठाकरे यांचं वक्तृत्व आहे त्याचा फायदा भाजपला होणार आणि मुंबई, ठाणे, नाशिक यासारख्या प्रमुख शहरांमध्ये हा फायदा आपल्याला दिसणार आहे. कारण की नाशिकमध्ये काय प्रभाव आहे राज ठाकरेंचा हे आपल्याला माहितीच आहे. तिकडे त्यांनी त्यांचा महापौर वसवलेला, त्यामुळे मुंबईमध्ये देखील याचा दुसरा अजून एक मोठा फायदा होणार आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसच्या मतांवरती याचा खूप मोठा परिणाम होणार. संभाव्य परिणाम काय असेल तर मनसेला काही जागा देऊन भाजप महायुतीचा भाग बनवला जाऊ शकतो आणि यामुळे महायुतीची ताकद वाढणार आहे. पण मनसेच्या कट्टर मराठी भूमिकेमुळे उत्तर भारतीय मतदारांमध्ये देखील नाराजी पसरण्याची एक कुठेतरी शक्यता आहेच. आता याशिवाय देखील ठाकरे बंधूंच्या युतीवर या बैठकीचा जो आजची बैठक झाली आहे त्याचा परिणाम होणार आहे. जर राज ठाकरे भाजपसोबत गेले तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर दबाव वाढेल, मराठी मतांचं विभाजन होईल. राज ठाकरे यांनी जर भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर ठाकरे बंधूंची युती पुढे काही होत नाहीये असंच एक शक्यता जी आहे ती जमा होऊन जाईल. कारण की मराठी लोकांचा दोन्ही भावांवरून त्या चर्चांवरतून तर विश्वासच उडणार आहे आणि याचा फायदा महायुतीलाच होईल. पण असं देखील म्हटलं जात आहे की राज ठाकरे यांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर जी आहे ती कुठेतरी वाढायला हवे म्हणून देखील ही बैठक घेतली आहे असं एक म्हणू शकतो. कारण की यापुढे देखील आपण जसं पाहिलं शिवसेना आणि मनसे, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यामध्ये कुठेतरी संवादच झालेला नाहीये, कुठेतरी प्रस्ताव हवा होता तो प्रस्तावच झालेला नाहीये. त्यामुळे तो प्रस्ताव आणण्यासाठी देखील एक दबाव जो आहे तो कुठेतरी राज ठाकरेंनी आणण्यासाठी ही भेट घेतली का असा प्रश्न देखील आहे. आता दोन नेते, महत्वाचे नेते एकत्र भेटलेत आणि राजकीय चर्चा होणार नाही, ती पण अशा जागी भेट झाली आहे हॉटेलमध्ये. हा जो हॉटेल आहे तो एक राजकीय चर्चांसाठी खूप महत्त्वाचा हॉटेल मानला जातो. यापूर्वी देखील असे बैठका जे आहेत, मोठ्या बैठका ज्या आहेत की युती संदर्भात, आघाडी संदर्भात, त्या बैठका या हॉटेलमध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे ही बैठक जी आता एकत्र झालेली आहे दोन महत्त्वपूर्ण नेत्यांची, मनसेच्या महत्त्वपूर्ण नेत्याची आणि भाजपच्या महत्त्वपूर्ण नेत्याची, त्यामुळे ती युतीसाठीच असू शकते असा माध्यमांचा अंदाज आहे. राज ठाकरे यांनी यापूर्वीही भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. उदाहरणार्थ लोकसभा निवडणूक जी अगोदर आपली झाली त्या लोकसभा निवडणुकीत देखील बिनशर्त पाठिंबा होता. या भेटीत असंही गणित होऊ शकतं की राज ठाकरेंना स्वतंत्र भूमिका घ्यायला एक घ्या म्हणून असं सांगितलं जाऊ शकतं, ज्यामुळे काय होईल तर राज ठाकरे यांच्या सहाय्याने शिवसेनेला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला याचा फटका बसेल, कारण की एकनाथ शिंदे यांचे देखील मराठी मतदार आहेत, त्यावरती कुठेतरी एक फटका बसेल. आणि दुसरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला, मुख्यतः उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेनेला याचा एक धक्का बसेल, कारण की हा सगळा परिणाम जो आहे तो आपण लोकसभेत देखील पाहिलाच आहे. तिकडे देखील जेव्हा स्वतंत्र भूमिका घेतलेली राज ठाकरेंनी तेव्हा उद्धव ठाकरेंच्या पक्षालाच याचा एक धक्का जो आहे तो महत्त्वपूर्ण बसलेला, ज्यामुळे त्यांचे एक लोकसभेमधले जे मराठी मतदार होते ते भाजपकडे वळले आणि कुठेतरी जास्त संख्येने तिकडे सीट्स आलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. आता लवकरच स्पष्ट होईल दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे. पत्रकार परिषदेसाठी देवेंद्र फडणवीस तरी समोर येतील, राज ठाकरे कितपत लवकर येतात ते माहीत नाही, पण फडणवीस नेहमी प्रतिक्रिया देत असतात. मुख्यमंत्री असल्यामुळे ते वेगवेगळ्या दौऱ्याला जात असतात, कार्यक्रमाला जात असतात, त्यावेळेला पत्रकार त्यांना नक्कीच एक या सगळ्या बाबतीत प्रश्न विचारतीलच. मात्र आता मनसे महायुतीसोबत जाणार का, आणि मग जर मनसे महायुतीसोबत गेला तर मग मनसे भाजपसोबत असणार का, हा आता एक महत्त्वपूर्ण प्रश्न असणार आहे. मग शिंदेसोबत झालेल्या चर्चांचं काय होणार आहे, कारण की उदय सामंत यांनी वेळोवेळी जे आहेत एक शिवसेना शिंदे गटाचे महत्त्वपूर्ण नेते आहेत, त्यांनी राज ठाकरे यांच्यासोबत भेटी घेतलेल्या, स्वतः शिंदे यांनी भेटी घेतलेल्या, मग त्या चर्चांचं काय होणार हा सुद्धा आता प्रश्न आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजल्या वाजल्या या नव्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत आणि तेही मुंबईत होताना हे महत्त्वाची घडामोड आपल्याला पाहायला मिळाले. आणि मुंबईत महायुती एकत्र लढेल असे संकेत भाजपने ठामपणे दिले. कुठेतरी असं म्हटलं की महायुती ही मुंबईमध्ये तरी एकत्र असणार आहे, कारण की महायुतीला भाजपची जी सत्ता आहे ती कुठेतरी महानगरपालिकेवरती हवीच आहे मुंबईच्या, आणि त्यासाठी ते कुठलाही एक रिस्क जो आहे तो घेणार नाही. महायुतीला एकत्र घेऊनच, जसं महाराष्ट्राचं राजकारण झालेलं आहे, तीन महत्त्वाचे नेते एकत्र आहेत, राष्ट्रवादी एकत्र आहे, शिंदेची शिवसेना आहे, भाजप आहे, असं तीन एकत्र येऊन ती सत्ता झाले. यामुळे तशीच सत्ता जी आहे कुठेतरी BMC मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठीच ही तयारी असू शकते. आता मुंबईमध्ये राष्ट्रवादीचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा एवढा मोठा मतदार जो आहे तो आपल्याला तितक्या पद्धतीने पाहायला नाही मिळणार, परंतु कुठेतरी मुंबईमध्ये राज ठाकरे यांचा जो मतदारसंघ आहे कुठेतरी त्यांनी एक ग्रॅब केलेला एक त्यांचा फोकस्ड मतदार आहे, कट्टर मतदार आहे, तो कुठेतरी एकत्र आणण्यासाठी ही भेट असू शकते. त्यामुळे महायुती एकत्र लढत असताना राज ठाकरे यांना सोबत घेण्याची चर्चा देखील इथे झाली असू शकते. हे फक्त मुंबईच्या राजकारणापुरती भेट असण्याची शक्यता जास्त असल्याचं देखील आता म्हटलं जात आहे. तुम्हाला या भेटीदरम्यान काय तुमचं मत आहे, ही भेट झाल्याने काय परिणाम होऊ शकतात आता, हे तुमची मतं देखील आम्हाला महत्त्वपूर्ण ठरतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ती मतं मांडत असतो, त्यामुळे तुम्ही देखील आम्हाला या संपूर्ण घटनेवरती तुमचं मत काय आहे हे देखील नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.